नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पाच ऑगस्ट भागामध्ये अधिपती बाबांना म्हणतो, हे ठरवून प्लॅनिंग केलं ना? अक्षराला म्हणतो, याने तुमचा पण वापर केला, याला सुचते प्लॅनिंग. तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून आमच्यावर गोळी झाडली. यासनी माहिती होतं ना मी इथं असल्यानंतर यासनी काही शक्य नाही. यांना चांगलं माहिती होतं. त्या ओंक्या आणि शिवानी वहिनीला हाताशी धरलं ना? काय माणूस आहे, स्वतःच्या स्वार्थासाठी किती जणांचा वापर केला. आता बाबा ओरडतात, अक्षरा मी काही ठरवून केलं नाही, माझं काही प्लॅनिंग नव्हतं, सांग त्याला. अधिपती म्हणतो, गबसा. बाबांवर धावत म्हणतो, तुमचा एक शब्द ऐकायचा नाही. अक्षरा म्हणते, अधिपती शांत बसा आणि त्यांचं ऐकून घ्या. तो म्हणतो, काय ऐकून घेऊ, याचं थोबाड बघायचं नाही मला. अक्षरा म्हणते, हे सगळं काय बोलताय तुम्ही, वडील आहेत ते तुमचे, ते असं का करतील? हे त्यांनी मुद्दाम केलेलं नाही अधिपती, प्लीज एकदा त्यांची बाजू ऐकून घ्या, हे अचानक घडले सगळं. अधिपती म्हणतो, मला एक कळत नाही, तुम्ही त्यांची बाजू का घेताय? तुम्हाला माहिती आहे यांनी आमच्या आईसाहेबांना बाहेर काढलं तरी तुम्ही त्यांची बाजू घेताय आणि मास्तरीनबाई मला पटवून सांगताय वय? अक्षर म्हणते, नाही मी पटवून नाही सांगत. तर तो काय करताय मग? ती म्हणते, अहो मी तुम्हाला समजावून सांगते, त्यांनी मुद्दाम नाही केलं सगळं. अधिपती म्हणतो, काय झालं काय नाही ते नका सांगू मला. उपकारांची जाणीव न ठेवणारा पाताळयंत्री माणूस आहे हा. चंची दुर्गीला म्हणते, आपण लावलेली आग ना आता कोणीच विझू शकत नाही. दुर्गी म्हणते, चंचे आग विझली पण नाही पाहिजे. बघ ना आपण या लोकांसाठी काय काय केलं, पण यांना आपली अजिबात किंमत नाही. ताई तर काय रोज पानउतारा करायची, अशी दाखवून द्यायची का तिच्यामुळे तिच्यामुळे आपल्याला घरात राहायला मिळालं. आणि मोठे मालक जे तोंडाला येईन ना ते बडबड करत बसतेत आणि आपण मात्र गप ऐकून घ्यायचं, काहीही बोलू शकत नव्हतो. चंची म्हणते, मम्मी आता बोलू शकतो की आपण लावलेली आग विझूनच नाही द्यायची, त्या घराची ना राख झाली पाहिजे. रोज कळ लावायची आणि मजा बघत बसायची. आजी म्हणते, अंबाबाई मी तुझा जप करते, माझ्या मनात काय चाललं हे ठाऊक आहे ना तुला? अधिपतीला कळायच्या आत भुई घरी होऊ दे, नाहीतर काय कर होईल ना सांगता येणार नाही. तिला घरी यायची बुद्धी दे अंबाबाई. तेवढ्यात धनाजी पळत येतो आणि म्हणतो, आजी लवकर बाहेर चला. आजी म्हणते, काय झालं? ते म्हणतात, अहो धाकले सरकार लय चिडलत, मोठ्या मालकाच्या अंगावर धावलेत. अधिपती अक्षराला म्हणतो, ज्या बाईने यांचं अख्खं आयुष्य सांभाळलं, बिना आईचं पोरकं झालेलं पोर सांभाळलं, त्या पोराला एवढा जीव लावला एवढा जीव लावला की त्या पोराला त्या आईशिवाय दुसरं काहीच सुधराना.
आणि म्हणून ती बाई यांच्या डोळ्यात खुपत होती. यासनी काहीच जमलं नाही, ते सगळं आमच्या आईसाहेबांनी करून दाखवलं. ह्यो राग स्वतःच्या करंटेपणाचा राग होता आणि तो राग यांनी काढला. आमच्या आईसाहेबाला घराबाहेर काढायला तुम्हाला काहीच वाटलं नाही. यांची आजारपणं काढली, यांना बरं केलं, यांना यांच्या पायावर उभा केलं. त्या माऊलीने ह्या घरासाठी काय काय नाही केलं. त्यांनी आम्हाला लहानचं मोठं केलं आणि तुम्ही त्यांना लाथडलं. काय ऐकलं नाही त्यांचं? काय वाटलं असेल हो आमच्या आईसाहेबांना? केवढ्या यातना झाल्या असत्यान आमच्या आईसाहेबांच्या मनाला. तुम्हाला लाज कशी वाटली नाही हो? कुठं फेडणारी पापं? तो धावून जायला लागतो. तेवढ्यात आजी येते आणि अधिपतीला ढकलते. अधिपती म्हणतो, आणि आजी तू तुझ्या लेकीला यांनी घराबाहेर काढलं, तुला काहीच वाटलं नाही? आता अधिपती नको नको ते बोलतो आणि म्हणतो, तुम्हाला पण ह्या घरात राहायचा काहीच अधिकार नाही चारुहास सूर्यवंशी. इकडे दुर्गी म्हणते, ती मास्तरडी लय उडत होती नवं, आता बघ अधिपती तिचे काय हाल करतो. अधिपती चारुहासला ओढत नेतो आणि बाहेर ढकलतो. अक्षरा म्हणते अधिपती. अधिपती म्हणतो, चला निघा, चला निघा. अक्षरा म्हणते, अधिपती तुमचे वडील आहेत ते, तुम्ही त्यांना घराबाहेर काढताय, कळतंय का तुम्हाला? आजी म्हणते अधिपती. अधिपती म्हणतो, तुम्ही दोघींनी मध्ये बोलायचं नाही. जेवढा त्रास आमच्या आईसाहेबांना झाला असाल ना तेवढा त्रास याला व्हायला पाहिजे. तुम्ही दोघी बाजूला व्हा, ओ चला बाहेर चला. अक्षरा म्हणते अधिपती ऐका ना. चारुहास म्हणतो, अक्षरा थांब, त्याला जे करायचं ना आज ते करू दे. अजूनही याच्या डोळ्यावरची पट्टी निघाली नाही. ज्या बाईला आई म्हणतोस ना ती बाई किती खोटी आहे हे अजून तुला कळलं नाही. मला ते कळलं ना म्हणून मी बाहेर काढलं. अधिपती म्हणतो, आता तरी बास करा, आमच्या आईसाहेबाबद्दल एक शब्द पण बोलायचं नाही हा. चारुहास म्हणतो, अरे कधीतरी समजून घे, तुला वाटतं ना तशी बाई नाही आहे ती. अधिपती म्हणतो, तुम्ही थांबलात का? धावून जायला लागतो. आजी पकडते. तो म्हणतो, आज्जे हात सोड, आज्जे हात सोड. चारुहास म्हणतो, अधिपती फार मोठी चूक करतोस, फार मोठी चूक. अधिपती म्हणतो, आता कशाला गायवाया करता? आमच्या आईसाहेबांनी तुमच्या मोरं अशाच गायवाया केल्या असतील. तुम्ही ऐकलं का त्यांचं? मग मी कशाला ऐकू तुमचं? चल निघा. चारुहास म्हणतो, अरे मी जे केलं ना तुझ्याच भल्यासाठी केलं, त्यामुळे कधीतरी ऐक माझं. पण अधिपती ऐकत नाही आणि खूप ओरडत असतो. आजी म्हणते, अरे एकदा त्यांचं ऐकून तरी घे. पण अधिपती म्हणतो, मला कुणाचं ऐकायचं नाही. तो अक्षराला पकडतो आणि बाजूला ढकलतो. चारुहासला ढकलायला लागतो. तेवढ्यात अक्षरा म्हणते, तुम्हाला आईसाहेबांची शपथ आहे. आता मात्र अधिपती शांत होतो. इकडे चंचीला फोन येतो. ती ती काय सांगायली? दुर्गी म्हणते, काय झालं?
ती म्हणते, अगं अधिपती तिकडे धिंगाणा करायले, मोठ्या मालकांना हाताला धरून घराच्या बाहेर काढायले. दुर्गी म्हणते, त्या मास्तरडीला ना अधिपतीने असंच असंच घराबाहेर काढायला पाहिजे, मग लय मजा येईल, चल चल चल. अधिपती अक्षराला म्हणतो, शपथ सुटली म्हणा म्हणा सुटली. अक्षर म्हणते, अजिबात नाही, तुम्हाला मॅडमची शपथ आहे. तो अक्षराला ओढतच घरात आणतो आणि म्हणतो, तुम्ही यांची साथ देता ज्यांनी आमच्या आईसाहेबांना घराबाहेर काढलं. अक्षरा म्हणते, अधिपती बाबांचं चुकलं आहे आणि मी त्यांना बोलले पण. आजी चारुहासला पकडते आणि आत आणत असते. अधिपती म्हणतो, बाहेर व्हा तुम्ही. अक्षरा म्हणते, अधिपती तुम्ही शांत व्हा, आपण आता मॅडमला शोधलं पाहिजे ना, आता ती महत्त्वाची गोष्ट आहे ना, सांगा बरं मला, आता एक एक क्षण महत्त्वाचा आहे, आपण जेवढा उशीर करू ना मॅडम तेवढे लांब जाणार. अधिपती म्हणतो, आणि काय होणार, आम्ही त्यांना शोधणार आणि इथं आणणार आणि हा माणूस कायम त्यांना पाण्यात बघणार. तेवढे चंची आणि दुर्गी येतात, पण अधिपती खूप ओरडत असतो आणि म्हणतो, पहिली शपथ सुटली म्हणा. तीन ती अधिपती तुम्ही पण बाबांसारखीच चूक करताय. ती आता समजवते. अधिपती वर निघून जातो आणि सामान फेकत म्हणतो, कुठून अक्कल सुचली आणि गेलो तिकडं. स्वतःच्या तोंडात मारत म्हणतो, कशाला गेलो कशाला गेलो. तो ओंक्याला फोन करतो. ओंक्या म्हणतो, नाही ना भावा, कोल्हापुरात सगळीकडे शोधलं, कुठंच सापडल्या नाही. आता तो बरंच काही सांगतो आणि म्हणतो, भावा घरी काय झालं? तो म्हणतो, ओंक्या तुझ्यावर घर टाकून गेलो, तुला आईसाहेबांकडं लक्ष नाही देता आलं आणि जे काय झालं ना त्यात तुझी पण चूक आहे ओंक्या, तू मान्य कर. ओंक्या म्हणतो, भावा तू टेन्शन घेऊ नको, आपण ना अख्खं जग पालथं घालू. अधिपती म्हणतो, सापडल्याच पाहिजे. दुर्गी म्हणते, चंचे आता अधिपती काय बोलले, मोठ्या मालकांची ह्या घरावर सावली पण नको. अगं मोठ्या मालकांना घराबाहेर काढत होते. चंची म्हणते, बघ की मम्मी त्यांना दारापर्यंत आणलं. आता दोघी बरंच काही बोलतात. दुर्गी म्हणते, मोठे मालक तुम्हाला आत्या सांगत होती. चंची म्हणते, तुम्ही असं नव्हतं करायला पाहिजे. आजी म्हणते, दुर्गे दोघी पण गप्प बसा, असं नाही वाटत आगीत तेल वत्त्यात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.